भारताने दोन हजार वीस एकवीसच्या ऑस्ट्रेलिया दौऱ्यावर अजिंक्य रहाणेच्या नेतृत्वाखाली गाबा कसोटीत विजय मिळवला. टूटा है गाबा का घमंड हा तोच विजय. ह्या विजयामध्ये रिषभ पंतची भूमिका अतिशय मोलाची होती. गाबावर विजयाचा चौकारही त्यानेच मारला होता. त्यावेळी जल्लोष केलेल्या करोडो भारतीयांमध्ये आपला देखील समावेश होता. खरोखरच ज्या परिस्थितीतून त्याने भारताला विजयी केलं होतं ते अशक्यप्राय होतं आणि म्हणूनच जगभरातून अनेकांनी त्याचं कौतुक केलं होतं. या सिरीजपर्यंत रिषभ पंत हा एक बेदरकार, अल्लड, फारशी समज नसणारा क्रिकेटपटू वाटायचा. आक्रमक खेळण्याच्या नादात कित्येकदा तो आपली विकेट फेकून द्यायचा. संघाला गरज असताना चांगली खेळी करण्याची संधी असताना देखील त्यांनी अतिशय सुमार फटका मारून आपली विकेट बहाल केलेली आपण सर्वांनी पाहिली आहे. त्यामुळेच रिषभ एक खेळाडू म्हणून आवडण्यासारखं काही नव्हतंच असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. मात्र ऑस्ट्रेलिया दौऱ्यानंतर रिषभकडे जग वेगळ्या दृष्टीने पाहू लागलं. याआधीसुद्धा तो भारतीय संघात होताच, मात्र आता तो भारतीय संघाचा अविभाज्य घटक बनला. तो कसा खेळला याच्या खोलात आपण जाणार नाही. भारतीय संघ व्यवस्थापन दोन हजार तेवीसच्या एकदिवसीय वर्ल्ड कपसाठी संघ बांधणी करत होतं. रिषभ अर्थातच या समीकरणाचा भाग होता. सगळं काही सुरळीत सुरू असताना दोन हजार बावीसच्या डिसेंबरमध्ये एके दिवशी बातमी आली की रिषभचा अपघात झाला. त्याचं नशीब बलवत्तर म्हणून स्थानिक लोक आणि एका बस ड्रायव्हरने त्याला हॉस्पिटलला नेलं. या बातमीनंतर आमच्या मित्रांच्या ग्रुपवर, आपल्या दु-, देखील मित्रांच्या ग्रुपवर खूप चर्चा सुरू झाली. सगळ्यांचा सूर एकच होता की त्याची मस्ती त्याला नडली, काहीही गरज नसताना त्याने हा वेडेपणा केला आहे. या सगळ्यांचा परिणाम म्हणून तो कमीत कमी एक दोन वर्ष तरी क्रिकेटपासून लांब राहील. भारतासारख्या देशात सतत तुमची जागा घेण्यासाठी किमान दोन ते तीन जण तयारच असतात. अशा वेळी रिषभ पंत क्रिकेटपासून दूर राहणे त्याला महागात पडलं. कोणीतरी त्याला नक्कीच रिप्लेस करेल. जेव्हा तो तंदुरुस्त होईल तेव्हा त्याला पुनरागमन करणे अतिशय अवघड जाईल, असा काहीसा आमच्या चर्चेचा सूर होता. जसे जसे त्याच्या दुखापतीबाबत आणखी डिटेल्स बाहेर येऊ लागले तस तशी ही चर्चा मुळात तो पुन्हा क्रिकेट खेळू शकेल का या दिशेने गेली. त्यानंतर I P L, world test championship, एकदिवसीय वर्ल्ड कप एवढं सगळं सारं पार पडलं. या दरम्यान रिषभ कव्हर होत होता. वेळोवेळी त्याच्याबाबतचे अपडेट मीडियामध्ये जाईल याची काळजी बी सी सी आयने घेतली. स्वतः रिषभ आपल्या सोशल मीडिया हँडल्सवर आपल्या रिकव्हरीचे फोटो, व्हिडिओ टाकत होता. रिषभचा अपघात झाल्यानंतर त्याला कितपत लागले याबाबत सुरुवातीला कोणालाच नीट माहिती नव्हती. मात्र जेव्हा खरी परिस्थिती समोर आली त्यावेळी हा माणूस पुन्हा एकदा क्रिकेट खेळू शकेल की नाही इतपत मोठी शंका उभी राहिली. बी सी सी आयने रिषभच्या रिकव्हरीबाबत आठ आठ मिनिटांचे दोन व्हिडिओ आपल्या वेबसाईटवर अपलोड केले आहेत. या व्हिडिओचं टायटल मिरॅकल मॅन असं आहे. या व्हिडिओमध्ये रिषभवर उपचार केलेले doctor, physiotherapist, strength and conditioning coaches यांनी त्याची अपघातानंतरची परिस्थिती सांगितली आहे.
ती नुसती ऐकूनच आपल्याला धडकी भरते. तो तर यामधून गेला आहे, नुसता गेला नाही तर तो या सगळ्यातून आता बाहेर पडतोय आणि या वर्षीचे I P L खेळण्यासाठी सज्ज देखील झाला आहे. जेव्हा डॉक्टर्सने त्याची परिस्थिती पाहिली तेव्हा त्याच्या उजव्या गुडघ्याच्या आजूबाजूला जे काही असते ते सगळं गंडलं होतं. लिगामेंट डॅमेज होते. लिगामेंट डॅमेजमुळं अनेकांची कारकीर्द संपल्याचं आपण वाचतो. आपण ते बघितलं देखील आहे की अनेक खेळाडूंची कारकीर्द संपून गेली आहे. इथे तर खूपच भयानक परिस्थिती होती. रिषभ पंतला कमबॅक करायचा झाला तर किमान अठरा महिने लागतील असं डॉक्टरांचं म्हणणं होतं. त्यांनी ते तसं त्याला सांगितलं देखील. मात्र तेव्हा रिषभ त्यांना म्हणाला होता, मी बारा महिन्यात कमबॅक करेन, मी पुन्हा चालू शकेन का? पासून ते मी बारा महिन्यात कमबॅक करेन यातच किती आत्मविश्वास समावला आहे. फक्त या एका वाक्यातूनच रिषभ पंतच्या लढवय्या वृत्तीची कल्पना येते. एक वेळ अशी होती की त्याला उठायला सुद्धा तीन चार माणसांची मदत लागत होती. अशी वेळ शत्रूवरही येऊ नये असे आपण म्हणतो. तिथून रिकवर होण्यापर्यंतचा प्रवास किती बिकट असेल हा एक मोठा प्रश्न आहे. मात्र रिषभ त्यातून बाहेर पडला आणि I P L खेळायला सज्ज आहे. तो इथून पुढे कसा खेळेल, यशस्वी होईल अथवा नाही हे तर वेळच सांगेल. मात्र मरणाच्या दारातून परत येऊन पुन्हा क्रिकेटच्या मैदानावर ज्या जोशात उतरण्याच्या रिषभच्या या स्पिरिटला एक सलाम तर केलाच पाहिजे. मित्रांनो, हा व्हिडिओ होता रिषभ पंतबद्दलचा. एक लढवय्या वृत्ती, एक खेळाडू जेव्हा अपघात झाल्यानंतर रिकव्हरी कशी करतो आणि जोरदार पुनरागमन करून तो पुन्हा खेळपट्टीवर खेळण्यासाठी तयार कसा होतो याबद्दलची ही कहाणी होती. या व्हिडिओमध्ये इथेच थांबू. रिषभ पंत आज दिल्ली कॅपिटलचं नेतृत्व करताना आपल्या पहिल्या या हंगामाच्या I P L सामन्याला सुरुवात करेल. तो कसा खेळतो, तो रिषभ पंतबद्दल तुमचं काय मत आहे ते नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आपल्या Rokhthok Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, आपल्या क्रीडा मित्रांसोबत तो शेअर करा आणि जे बेल आयकॉन दिसतंय ते प्रेस करा. त्यामुळे येणारे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.